बांधकामाला विरोध होताना दिसत आहे, त्याबद्दल आपली तहसीलदार म्हणून काय भूमिका आहे?
भुदरगडमधील जुन्या तहसील कचेरीच्या संदर्भात सगळ्या नागरिकांच्या भावना आम्ही समजू शकतो. इथं जो ऐतिहासिक वारसा आपल्याला मिळालेला आहे तो आम्ही जतन करण्यासाठी प्रशासनानं आणि शासनानं सुद्धा या ठिकाणी एक म्युझियम किंवा एक ऐतिहासिक वास्तू जतन करण्यासाठीची आपली भूमिका यापूर्वी आम्ही त्यांना प्रेझेंटेशन करून दाखवलेली आहे आणि त्या संदर्भात आपण वेळोवेळी नागरिकांना याबाबत माहिती दिलेली आहे. ही इति ब इमारत खूपच जुनी झाल्यामुळे सध्या वापरण्यासारखी नाही. पी डब्ल्यू डीकडनं याचं जे आपलं ॲबॉलिश करण्याची जी प्रक्रिया आहे त्या संबंधात टेंडर म मंजूर झालेला आहे आणि त्या संदर्भात आता काम सुरू होत आहे. तरी माझं आव्हान आहे सगळ्या नागरिकांना भुदरगडमधल्या की आपल्याला ही ऐतिहासिक वारसा आपल्याला जतन करायचाच आहे. या ठिकाणी आपण म्युझियम करायचं आहे आणि प्रशासन आणि शासन त्यासाठी कटिबद्ध आहे. तरी याला वेगळ्या मार्गानं काही वर आपण चुकीचं वळण पडू नये आणि सगळ्यांनी प्रशासनाला सहकार्य करावं. आपल्याला नवीन चांगली तहसीलची इमारत उभं करायची आहे. सध्या या वास्तूमध्ये आपल्याला कामकाज करणं शक्य नाही, तरी चांगली इमारत उभारण्यासाठी सगळ्या नागरिकांनी सहकार्य करावं अशी माझी भूमिका आहे.
मॅडम, ही जुनी वास्तू असली तरी ऐतिहासिक वास्तू आहे आणि ऐतिहासिक वास्तू पाडून परत इथं म्युझियम त्या पद्धतीचं होऊ शकतं का?
होऊ शकतं. आपण जे इथे हुतात्मा झालेले आहेत त्या त्या जागेवर म्हणजे जी ट्रेझरीच्या बाजूची जी बिल्डिंग आहे तिथं आपण त्यांचं स्मारक उभं करत आहोत आणि त्याचं आपण प्रेझेंटेशनही मी मागे दाखवलं होतं त्यांना. तर ती भूमि ती भूमिका आपण समजावून घेऊन ते तो वारसा ऐतिहासिक वारसा जतन करण्यासाठी आणि पुढच्या पिढीला मिळण्यासाठी एक चांगली इमारत आपण त्या ठिकाणी उभं करू आणि आतली जी त्यांची जी भूमिका आहे ती ट्रेझरी आपण तिथे पाडणार नाही आहोत, तर ती आपण जतनच करणार आहोत.